माझं नाव कुणाल, हिचं योगिता. आमच्या लग्नाला जवळजवळ आता तेरा वर्ष होत आहेत. आम्हाला एक नऊ वर्षाची मुलगी होती. आता दहा वर्ष दहा वर्षात तिचं पदार्पण झालंय. आठ वर्षापासून आम्ही सेकंड चान्ससाठी प्रयत्न करत होतो. त्यासाठी आम्ही अमळनेर, jalgaon, धुळे आसपासच्या बऱ्याच दवाखान्यांमध्ये प्रयत्न केलेत. बऱ्याच डॉक्टर्सकडे फिरलो, सगळीकडे ट्रीटमेंट घेतली, बरेच प्रयत्न केले, पण यश काही मिळत नव्हतं. मग एकदा आम्ही यूट्यूबला आणि टी व्हीवर जाहिरातमध्ये प्रोजेनेसिसबद्दल ऐकलं आणि nashikला आहे हे माहीत पडल्यावर आम्ही इथं आलो, इथं भेट दिली. सुरुवातीला डॉक्टरांशी सल्ला वगैरे केला, सगळं काउन्सिलिंग झालं. योग्य वाटल्यामुळे आम्ही पुढची ट्रीटमेंट इथं घ्यायचं ठरलं. खरं तर हा शेवटचा ट्राय म्हणून आम्ही इथं आलो होतो. यानंतर एक मुलगी आहे, सफिशियंट आहे, नंतर काही आपण प्रयत्न करायचे नाही या मनस्थितीत होतो. आणि शेवटच्या डॉक्टरांची भेट घेऊन आता थांबूयात या मनस्थितीत असताना आमचं इथं येणं आणि मागच्या सात आठ महिन्यात आम्ही घेतलेली मेहनत, डॉक्टरांनी घेतलेली काळजी आणि इथल्या स्टाफने केलेलं सहकार्य या सगळ्यांच्या बळावर आज आम्हाला गुड न्यूज मिळालेली आहे. प्रोजेनेसिसने एक खुशखबर आम्हाला ही दिली आहे.
खरं तर मी पूर्ण आशा सोडलेली होती, पण अ, इथं आल्यानंतर एक अ, उमेद तयार झाली आणि त्या उमेदीला खरंच यश आलं, हेच खूप आहे माझ्यासाठी. Thank you Progenesis.